Audio Jungle.
सुटीसाठी तिने लढवली अशी शक्कल की तुम्हीही माराल कपाळावर हात. कोणते ना कोणते कारण सांगून ऑफिसला दांडी मारणारे लोक तुमच्या जवळपास असतीलच. असे लोक आपल्या बॉसला काहीही कारण सांगून ऑफिसला बुट्टी मारतात. पण सध्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सुट्टी मिळणे फार कठीण झाले आहे. तुम्ही काहीही कारण सांगितले तरी बॉस सहसा हो म्हणत नाही. सुट्टी मिळण्यासाठी एका तरुणीने जी शक्कल लढवली आहे ते पाहून तुम्ही देखील कपाळाला हात लावाल. हल्ली सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होतात, जे पाहून तुम्हालाही विश्वास बसत नाही. असाच एका मुलीचा व्हिडिओ समोर आला आहे. कंपनीने पाच दिवसाची सुट्टी मिळविण्यासाठी एका मुलीने अनोखी शक्कल लढविली आहे. या मुलीने जे काही केलं ते पाहून तुम्हालाही धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावर या मुलीचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. पुण्यातील एका मुलीने सुट्टी मिळविण्यासाठी तिचा अपघात झाल्याचं चित्र तयार केलं आहे. तिने चेहऱ्यावर असा मेकअप केला आहे जो पाहून तिची शस्त्रक्रिया झाली आहे असंच दिसत आहे. ऑफिसमध्ये सुट्टी मिळत नसेल तर तुम्ही असंच करू शकता असं मुलीला सांगायचं आहे. या मुलीने व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की I T कंपनीमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी हे आहे. I T मध्ये काम करणाऱ्यांना सुट्टी मिळणे कठीण असते. पुढे या मुलीने तिच्या मॅनेजरलाही याविषयी सांगितलं आहे. व्हिडिओ कॉलमध्ये मुलगी म्हणते, नमस्कार सर, शुभ सकाळ. सर, सकाळी ऑफिसला येताना माझा ॲक्सिडेंट झाला आहे. मला टाके पडले आहेत. डॉक्टरांनी आराम करायला सांगितले आहे. मग मी सुट्टी घेऊ का? मी सुट्टीसाठी अर्ज करू का? असं म्हणते आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत.